PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
चित्राताई वाघ. भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि माननीय आमदार प्रवीण भाऊ दरेकर चित्र
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात होत असलेल्या ध्वजारोहण कार्यक्रमास उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मधुजी चव्हाण, भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेशाच्या अध्यक्षा चित्राताई वाघ.
पैकी आजचं एक भाषण होतं सर्वस्पर्शी, ज्याला इंग्रजीत "from the bottom of the heart" आपण म्हणतो, अशा तऱ्हेचं होतं. त्याच वेळेला शिवसेनेचे काही नेत्यांनी व्हॉट्सअपवर अतिशय घाणेरड्या स्टेटमेंट टाकल्या. मुद्दा तो नाही. देशातल्या सगळ्या वातावरणात इथे भारतीय जनता पक्षाचे आपले सगळे प्रमुख नेते आहेत, आपण त्यांच्या नेते राजपुरोहित आहेत, बाकी सगळे आहेत. स्वातंत्र्य चिराई हो अशा तऱ्हेचं घोषणा त्यांच्या भाषणातून चार पाच वेळाला आली. अशा वेळेला गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये या देशाला सर्व प्रांताला एक एक राष्ट्र करावं अशा तऱ्हेचं भारतातल्या
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.